एवढा प्लॅन फसलाय ना, एवढा प्लॅन गणलाय ना भाई साहब, एवढा घाण गणलाय ना प्लॅन. सगळ्यात जास्त आकाश सर, आकाश सरावर कोणी विश्वास ठेवू नका भाई, आकाश सरावर.
एवढी बाहेर
मुसाफिर हूँ यारो, हन कान कान ना घर है ना ठिकाना.
यार लय वर आहे विसापूर. अयो
<laughs> दिसलं गाव का तिथं चढायचंय वर. जाधवा को जाधवा को मश्करी लगता है, मश्करी लगता है जाधवा को. आयुष्यात प्लॅन करा, पण असे प्लॅन करू नका की गणेश कार्यक्रम होईल.
आणि दीड तासानं खाली यायचं नाही.
हो का? जयंत सर, अजय सर, जाधव, वैशाख, आमचे सगळे
स्वप्न होते राजगड.
आमची सगळी स्वप्न उचल म्हणजे फोन कोणाला करत चाललंय बघा भाई.
उचलायलाच तयार नाही ते.
दोन माणसं आली नाहीत आमची, आणि प्लॅन आमचा सुट्टीचा पहिला दिवस आहे. आम्हाला राजगडचा प्लॅन करायचा होता. आम्ही राजगडावरनं डायरेक्ट <laughs> तोरणावर आलो. आम्ही पावणे चार वाजता चार वाजता निघणार होतो, पण पाच वाजल्यात. जास्त काय फरक नाही आहे भाई, आहे का नाही? पण अजय सर पण अजय सर असे म्हणल्यात केला तर गडच करायचा कुठला तरी, नाहीतर
हो नाही तर चला हो, ऐका ना, राजगडला जाऊ पद्मावतीपासून मागे काय फरक पडणार?
हो काय मग काय
अहो असं पण ऊनच आहे ना बाबा, आपलं ऊन नाहीच आहे ना, पाऊसच झालाय की. या
नहीं, गर्मी होने वाली है.
नाही, हे होत घाम जास्त जाईल.
उगाच जीवाचे हाल नका करू
<laughs>
सलाईन लावलेले आहेत त्यांनी.
भाई.
नाही नाही
तर आता आम्ही शेलच्या पेट्रोल पंपावर थांबलोय, कारण जाधवांची जी परी आहे, काय नाव ठेवलंय गाडीचं? काय नाव नामकरण झालंय का?
रुद्रा
ते पोरीचं नाव आहे ना,
पुरीचं नाही, पण इथं ना पुरीचं नाव
त्याचं परी ठेवा, परी नाही सोनपरी. सोनपरी जे तुम्हाला नेऊ घेऊन जाते स्वप्नाच्या दुनियेत.
राजगडला नेहमी.
<laughs> एवढा प्लॅन फसलाय ना, एवढा प्लॅन गणलाय ना भाई साहब, एवढा घाण गणलाय ना प्लॅन. सगळ्यात जास्त आकाश सर, आकाश सरावर कोणी विश्वास ठेवू नका भाई. आकाश सरावर, गजानन आणि आकाश सर एवढे फेल लोक आहेत नाही. मला काल रात्रीच कळालेलं बरं का की काहीतरी विषय होणार आहे. काल रात्रीच की प्लॅन तर आपला गणलाय प्रॉपर, एकशे वीस तीनशे दोन प्लॅन तर गणलाय. आता ही लोक कुठे गेलेत? शेलपाशी थांबायचं होतं, अजय सर पुढे गेले, वैशाख सर पुढे गेले. बघू आपण तर आपल्या गाडीत पेट्रोल टाकून जाऊ पुढं.
तर आत्ताशी आले ते लोक आणि आम्ही इथं बसलोय. वैशाख पेट्रोल भरायला लागलाय.
आकाश सरांचा फोन आला होता.
तर आता आमचा चहा ब्रेक झालं, चालू थांबलेलो आहे आणि आमचे मोरके तिकडे बसलेले आहेत.
तुम्ही सांगितलं नाही तुम्ही कुठे चाललो ब्लॉग मध्ये?
तर आम्ही मगाशी मी जे तुम्हाला सांगितलं तो बी प्लॅन कॅन्सल झालाय. चौराई देवी आम्ही जात नाहीये, तर आम्ही आता चाललोय विसापूरला.
नाही नाही, ते सांगा. राजगड नाही, तिकोना नाही, तोरणा नाही, चौराई नाही.
पहिला राजगड, परत तिकोना, तोरणा, चौराई, आता विसापूर.
काय नाही.
भाई फायनल विसापूर फायनल आहे भाई. कुछ भी होने का, विसापूर फायनल होने का मतलब होने का. तर चहा पिऊया आणि मग भेटू तुम्हाला.
सगळ्यांना ऍडवाइस द्या, आयुष्यात असेच प्लॅन करीत जा म्हणून.
हो हो का, प्लॅन असेच बनतात. जेवढे मोडत तोडत प्लॅन बनतात ते असे यादगार प्लॅन बनतात भाई. This is the life, life is the journey, journey is the life. हो का, असे मित्र आयुष्यात पाहिजे. चहा घ्यायला पुढं येऊ ना नाही येऊ, पैसे द्यायला मात्र सगळ्यात पुढं असतात बघा. त्यातल्या त्यात ही दोन माणसं बघा, जयंत सर आणि अजय सर. हा माणूस कधीच पुढं नसतो बघा.
मी मनाने पुढे असतो, मनाने.
होय होय बरोबर मनाने.
मनानी नहीं, मैं देता मेरे बहुत पार्टी.
मनाने बघा, सगळ्यात आधी आलो मी.
आजकाल हा पण पार्टी दिलाय यांनी भरपूर. ज्या दिवशी हा माणूस पार्टी दिल ना, ब्लॉग असा बनणार,
खुशखबर.
दिलदार आमचा जाधव.
ते डबल चहा घ्यायला गेले ते.
मला वाटलं अगं बाई हे कोणसी दिवाणगी आहे, चाय घ्यायला गेले ते बिल भरायला नव्हतं गेलं अजय सर. काय भाई विषय पोपट.
हो, या दोन गाड्याचं कंपॅरिझन करा ना.
ही गाडी आहे ना तीनशे पन्नास सीसी, हे शंभर सीसी आणि ते एकशे वीस सीसी, एकशे पंचवीस. ही छपरी आहे गाडी. काय आहे?
गोरप्रो येते, गोरप्रो.
गोरफो म्हणलंय, गोरफो. काय भाई. चलो चाय पिऊन झालं, आता निघूया कारण जवळच आलो आता आपण. लेफ्ट मारायचं आहे आपण, म्हाळुंगेमधनं लेफ्ट मारायचं आहे. मवर मा काय मवरनच नाव आहे
माळून घे. मळवली
तुम्हाला,
मळवली.
मळवलीमधनं लेफ्ट मारायचं.
कारले भाजी होईल ना मग.
तर आता दूध घेतलंय, मॅगी घेतलंय, बिस्किट घेतलंय, दुसरं बिस्किट घेतलंय गुड डे, कारण सोबत आम्ही पहिल्यांदा गॅस कॅरी केलाय. सो आता आता राहिलंय आपल्याकडनं. Thank you.
हे उरलेले पैसे घेतोय.
उरलेले पैसे वापस.
नंतर ये
अजून काय घेण्यासारखं?
हां, ब्लॉगिंग चॅनल आहे, हां यूट्यूबवर असते.
लोग नाही का?
अजून काय घेण्यासारखं त्यांना सांगा ना. विसापूरला आला, लोहगडला आल्यावर इथंच थांबा, सगळं भेटतं, अवेलेबल आहे
हे दादा आहेत, तुम्हाला काय किराणा वगैरे दूध वगैरे पाहिजे असेल तर इथंच.
इथंच आहे सगळं.
Thank you.
Welcome.
तर आता चायपत्ती घ्यायचे आणि साखर घ्यायचं आणि मग प्लॅन पुढं वाढवायचा आहे बाय.
आदि अग्नी अनंत अग्नी.
काय
आवाज बंद हो रे.
बाई आवाज यायला लागलाय कशाचा माहिती आहे का? नंबर प्लेटचा. जीव जळायला लागलाय माणसाचा जीव.
अरे बा पैसा पैका दिला मी मी का ते कसं फुकट घेतली होय तुझ्यासारखी?
<laughs> बर
पैका द्यावं लागतं, कष्टाच्या पैका आहे ते. मी काय कॅश थोडी घेतली, ई एम I वरची गाडी म्हणून टेन्शन येत आहे.
टेन्शन तर येणारच भाई, हप्ते राहिलेत खूप सारे. असा रस्ता आहे बघा.
बुलेट आली असती राव भारी.
हो नाही हो बुलेट नाही, पुढे रस्ता कच्चा आहे लय.
तुम्ही हात नका, तुम्ही हात नका ना.
चढली नसती गाडी, चढली नसती. मी कशाला आदळू, आता रस्ता असा आहे. थांबा, साखर चायपत्ती घेतले, आता प्लेट्स आणि ग्लास राहिलं.
तो चाहिए भाई कुत्ते का.
जाधव कुत्राला घाबरला.
तो सांगून नाही ना चावत, तो न सांगता चावतो ना.
युजन जाधवाची गाडी वाचली भाई.
याच्यामुळे गाडी वाचली फक्त याच्यामुळे.
इथं कुत्रं होतं, पळत पळत गेलं, ह्याच्यामुळं गाडी वाचली, नाही तर हे आता सगळं गाडीवर असतं. गाडीच मागं घेतले बाई.
कप इकडून घेतले ना,
कप्पाचं पण ह्याच दिलं इथं, बाकी तिकडे दिलं.
कप वीस ना. तू येतो माग. या जर गाडीला जर काही झालं असतं ना भाई, इथून परत आम्ही नऱ्यात गेलो असतो.
काय झालं?
ही गाडी लावली असती तिथं आणि ते हिरव्या बुलेटवर आलो असतो.
सगळं पाडून पिडून कुत्रं गेले फरार.
प्रखर
गेट लागलंय आता. इथं स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन.
बुलेट जर असते ना, बुलेट <laughs> मला काहीच नसतं वाटलं. हिला स्टूल, लोखंडाचं स्टूल हिला.
भाई ते मला खाडखोड वाटलं ना, तेव्हाच वाटलं की कुत्रं काहीतरी काम करायला लागलंय, पण जसं ते कुत्रं पळत आलं का नाही, बाय बाय बाय, भयंकर.
आणि त्या माणसाने अख्खं कुत्रं कशाला बांधलं होतं माहिती का? स्टूलला,
स्टूल ते स्टूल घेऊन पळून गेलं कुत्रं. अच्छा का.
स्टूलला.
जाधव जाधव अजून पण तेच म्हणतोय, गुरो गोरो गोरोर परोरो गुरोर परोरो रो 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 गुरोर परोरो.
अरे हो, गावाकडून आला मी पोटा भरायला. तुमच्यासारखं आहे का?
बरोबर आहे, माझ्यासारखं तर नाही बाय.
तुमच्यासारखं व्हायचं पण नाही मला.
चालतंय बाय. तर हो कारले भाजी इकडे जा, इकडे माझ्या बड्डेला गेलेलो मी
कारले भाजी पण इकडेच आहे ना, पाहू ना. कोणते?
दोन वर्ष आधी. भाजेगाव क्रॉस केलंय आणि भाजेचा फेमस धबधबा बघा इथं आहे, जे की पाणी नाही आहे आता, त्यामुळं कोण नाही, तरी पण चार पाच टाळकी गेलेतच वर बघा. तर हा भाजेचा धबधबा आहे इथं, खूप इथं पाणी असतं.
भयानक पाण्याचा फ्लो असतो का भाजे धबधबा. आणि आपल्याला जायचं आहे इकडं. आणि कार्ले ले केव्ज आहे ना, इथनं पुढं जातात बघा. कार्ले केव्ज इथनं पुढं, हे काय कार्ले केव्ज आहे बघा, इथनं जातो.
ऑन the way आहे का?
भाजे लेणी हो काय, कार्ले तिकडे आहे, भाजे लेणी आहे, भाजे लेणी
म्हणजे किती वर जावं लागतं?
अरे लय भरपूर वर आहे. ट्रेक तर आहे बघा, ट्रेक ट्रेक चांगलं ट्रेक आहे आणि पाय दुखू शकतात. आणि आपण आता हे क्रॉस करून आता आपण विसापूरच्या दिशेने चाललोय.
हे लोहगडचा ब्लॉग आहे का?
आहे ना, आहे ना.
म्हणजे रोड घेतलेला आहे.
यस
गाडी घ्या ना आपली एवढी भारी.
मुसाफिर हूँ यारो, हन कान कान ना घर है ना ठिकाना.
यार लय वर आहे विसापूर. अयो
<laughs> दिसलं गाव का तिथं चढायचंय वर.
काय खरंच
जाधवा को, जाधवा को मश्करी लगता है, मश्करी लगता है जाधवा को.
मला वाटलं ते लोहगडवर लक्ष ठेवायला बनवलं.
मग तेच आहे, लक्ष ठेव. मग तुम्हाला काय असं टेकडी वाटली का?
मला वाटलं असं मल्हारगड.
ना, मल्हारगड एकदम छोट आहे.
गाडी थोडीफार वर जात असेल ना का नाही?
नाही नाही नाही, संबंधच नाही. गाडी लावायची, गप चढायचंय आपण हळूहळू.
हळूहळू ना
बघा की आता हळूहळू स्पीडच बघा तुम्ही. हो का, इथे एक धबधबा आहे, आपण सरळ चाललोय सरळ.
गाडी पण.
तर जाधव म्हणत होतं आमची गाडी घ्या, तर बघा जाधवाची गाडी पण घेतली, व्ह्यू पण घेतलाय, संबंधच नाही. मस्त पैकी जायचं सनका टारारारा पिरिरिरी टिरिरिरी. वैशाख आणि अजय सर पुढे गेल्यात ऑलवेज. आणि समोर तो दिसतोय तो लोहगड आहे. लोहगडला मी दोन वेळा जाऊन आलोय. विसापूरला हे माझं सेकंड टाइम आहे आणि जाधवांचा फर्स्ट टाइम आहे, वैशाखचा फर्स्ट टाइम आहे, अजय सराचा फर्स्ट टाइम आहे, जयंत सरांचा फर्स्ट टाइम आहे आणि माझा सेकंड टाइम आहे.
फर्स्ट टाइम आहे फर्स्ट. जयंत सरांचं जयंत सरांचं पण नाव घ्या हो
हो Jayant sir, Jayant sir, Jayant sir, Jayant sir घेतलं नाव दोन वेळा, जयंत सर, जयंत सर.
बिचारे.
इथं तुमची गाडी चढली नसती जाधवा, रॉयल एनफिल्ड ती जुनी.
सिंगल सिंगल काढवा कोणाला तरी उतर.
तर मस्त कोणाला तर होतं म्हणजे मलाच की मलाच उतरवायला लागलं असतं.
तुम्ही कोणाला तरी म्हणजे तुम्ही
हा ना, हो का, हा विसापूर जो समोर दिसतो इकडे लेफ्ट साईडला तो विसापूर आहे, राईट साईडला लोहगड.
एवढ्या वर जायचं राजगड एवढं वरच आहे की
यस. अहो नाही हो, काहीही बडबडतं बरं का तुम्ही,
गाडी म्हणून ज्याला आत्ता आत्ता घेतलं मला
म्हणून तर नवीन नवीन मध्येच फिरायचं असतं. मस्त व्ह्यू आहे.
नंतर नाही का
नाही मस्त, नंतर तर फिरताच येतं, पण नवीन नवीन मध्ये जे गाडी परफॉर्मन्स देते ना ते वेगळाच, ऐसी दिवानगी वेगळीच असते दिवानगी.
लोहगड लहान आहे विसापूर मोठा वाटायला लागलाय मला.
अहो वीस मग आता जे जर जे लक्ष ठेवायसाठी फोर्ट केलाय तो मोठाच असणार ना.
मी इमॅजिन ते करत होतो मल्हारगड लक्ष ठेवायला गेलं.
<laughs> जाधवाला असं वाटलं मल्हारगड कसं लक्ष ठेवायलासाठी केलाय, तसं आपलं विसापूर पण छोटाच असेल.
तसंच
चालू आहे. इथं ताण दिला असता तुमच्या गाडीनं, आहे का नाही?
हा दिला
ताण, भयंकर ताण दिला असता.
तुम्हाला चालत यावं लागलं.
होय, ते मला माहित आहे. आणि इथं वैशाखच्या गाडीने पण ताण दिला असेल बघा, कारण फर्स्ट वर चढत नाही गाडी फर्स्ट शिवाय.
कस काय?
त्याच्या गाडीची चेन लूज आहे ना,
अजय सरांच्या गाडी
ती खालीच लावली असतील बहुतेक अजय सरांना.
धबधब्यात.
मग काय, पल्सर एकशे पंचवीस सी सी कसे आहे कम करम बघा, करम म्हणतोय, क्रम क्रम बघा क्रम. हे जे मी चालवतोय जुपिटर, हे शंभर सी सी आहे. अगो बाय, कसं जीवच गेला असता का नाही तो, बाप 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 म्हणून सांगतोय मी.
नाही नाही, बुलेट नसते चढली, खरंच नसते.
आमची अहो कसे थांबल्यात बघा आमचे पाठ्या, गाड्या गार करत थांबल्या गाड्या.
गाड्या गाड्या गाड्या
कैसे दिवानगी भावा, कैसे सो सो सीसी कैसे. अगं भाई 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 कैसे सो सीसी गाडी टर्न कसलेत खतरनाक. तर हा दिसतोय हा लोहगड आहे आणि हा इकडे विसापूर आहे. आणि आपण सामान सामान भरपूर सारं घेतलंय बघा.
चाललो होतो राजगडला.
ओ भाई कसं वाटतंय सर?
छान छान वाटतंय.
एक नंबर.
राजगड एक नंबर आहे. तो ते समोरचा Rajgad point two two point zero Rajgad.
Jayant sir पण गाडी घ्यायला लागल्यात आणि गाडी हेच घेणार आहेत ते ब्लॅक.
हो जैन सर घेऊन टाका काळी.
हा सरळ रस्ता पुढे जो दिसतोय तो लोहगड आहे, हा सरळ रस्ता, आणि हा इथून एक रस्ता जातो हा विसापूरला आहे. तर आता आपण सरळ जायचं आहे. तर होय नाही नाही पुढंच धरा.
उलटा धरू का?
तर भयंकर कच्चा रस्ता आहे. लास्ट टाइम तरी थोडासा बरा होता. कॅमेरा वर पकडा की हा रस्ता दिसला पाहिजे. जरा कॅमेरा ऍडजस्ट करून घ्या, कारण जाधवाने कॅमेरा पकडलाय, अजून पण खालीच जातो. असं पकडा, सरळ पकडा.
हम्म.
तर हा तुमचा दाखवा दाखवा इथं रस्ता हे वर दाखवा, वर करा की वर दाखवा अजून.
बिचारी गाडी.
हा द्या इथं आता. तर बघा हा सगळा विसापूर आहे आणि लास्ट टाइम पेक्षा लयच रस्ता कच्चा झालाय हो, भयंकर.
हा ना, मला गाडीची लय दया यायला लागली आता.
जरा पकडा,
बंद करू का?
टर्न करा आणि बोला, तुमच्याकडे करा.
नको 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 हो.
बघा समोर गेले, समोर गेले, आज अजय सर गेलेले आहेत समोर. तर मी इथं जेव्हा पहिल्यांदा आलेलो तेव्हा मी धर्मेश सर, छकुली आणि आक्या होता सोबत. त्याच्यानंतर मी खूप वर्षानंतर मी आत्ता आलोय, पण रस्त्याची हालत भयंकर. त्या टायमाला तरी ठीक होती, पण आता लयच भयंकर झाले रस्त्याची हालत, अति भयंकर.
तर आम्ही आता पोचलोय, गाड्या लागायला लागल्यात. अर्ध सामान त्याच्या बॅगेत आहे, अर्ध सामान माझ्या बॅगेत आहे, यांचं सामान यांच्या बॅगेत आहे.
आम्ही मोकळे.
सर मोकळे आहेत, थोड्या वेळाने जयंत सर पण मोकळे होतील. चला निघूया. बहुतेक इथून जायचं की इथून जायचं एकदा कन्फर्म करतो, कारण मी सहा वर्षानंतर आलो.
तिकडे मारुती मंदिर.
तर देवाचं नाव घेऊन आम्ही ट्रेकिंगला तर चालू केलेलं आहे, पण विषय असा आहे की मी सहा वर्षानंतर आलो आणि ज्या पायऱ्या आहेत का नाही त्या पाचच आहेत. मानाच्या पाच पायऱ्या आहेत आणि त्या अजून पण पाचच आहेत. <laughs> त्याच्यानंतर मात्र पायरीचं नाव नाही. हो का? विसापूर किल्ला.